नमस्कार, मी गजानन नंदरे. आपण जे पाहतो हे मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्र आणि त्या बातमीचा विस्तार. पाहते अपडेट, आपली भाषा, सडेतोड भाषा, मायभूमी न्यूज. खामगाव शहराचे कर्तव्यदक्ष ठाणेदार तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामकृष्ण पवार साहेब यांना राज्यपाल यांच्या हस्ते पदक देऊन यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी अनेक तालुक्यातील व जिल्ह्यातील पोलीस निरीक्षक अधिकारी उपस्थित होते. मायभूमीचा ग्राउंड रिपोर्ट.
नारायण पवार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, बुलढाणा जिल्हा पोलीस.
माननीय पोलीस महासंचालक यांना, महाराष्ट्र राज्य यांना पुढील कार्यवाहीसाठी मी विनंती करतो. श्री बापू.